मंडळी, हा जो वडा दिसतोय हा तुम्हाला कळालं का हा उपवासाचा आहे म्हणून? बघून तुमच्या लक्षात आलं का? नाही ना? तर चला मी तुम्हाला सांगते याची रेसिपी. तर बटाटे शिजवून घेतले, त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. छान असं कट करून घ्यायचं, बारीक बारीक तुकडे करून घ्यायचं. जसं आपण नॉर्मल बटाटा वडा बनवतो तसेच प्रोसिजर करायची आहे. छान असं बारीक करून घेतलं. आता खलबत्त्यामध्ये आपल्याला मिरची कुटून घ्यायची आहे. बारीक अशी मिरची कुटून घ्यायची, लगेच कुटली जाते. आणि हा सिंपल असा वडा आहे, नेहमी बनवतो त्याच पद्धतीने केला जातो, पण हा उपवासाचा आहे. जरूर एकदा तरी ट्राय करा. इथं बघू शकता मिरची कुटून झाली. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची टाकायची, याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे थोडंसं. आता तुम्ही जर उपवासाला खात असाल तर अवश्य टाका जिरं. तर थोडंसं मी जिरं टाकलं, छान असं परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण जो बारीक केलेला बटाटा आहे तो टाकायचा आहे, अगदी स्मॅश करून घ्यायचा. आता इथं पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आणि थोडंसं लिंबू पिळायचं चवीसाठी, जेणेकरून चव खूप छान येईल आणि भन्नाट अशी लागेल. आता पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स करून झालं की आपल्याला याचे ना गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला पीठसुद्धा बनवायचं आहे. तर आज आपण भगरीचं पीठ म्हणजेच वरईच्या पिठापासून वडे बनवतोय. तर तुम्ही शिंगाडा पीठ, अजून राजगिरा पीठ, हे सगळे पीठं असतात ती सगळी मिक्स करून केलं तरीसुद्धा चालेल. मी फक्त वरईचं पीठ वापरलेलं आहे. आता बघू शकता भाजी तर आपली तयार झाली. आता इथं भांड्यामध्ये काढून घेऊया आणि एका बाजूला थंड करायला ठेवूया. भाजी थंड होते तोपर्यंत आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढं वडे बनवायला सोपं जाईल. तर आता पीठ बनवण्यासाठी मी वरई जी आहे म्हणजेच भगर मिक्सरमधून दळून काढलेली आहे, पण शक्यतो रेडीमेड पीठ असावं. आता हे थोडंसं जाडं भरडं आहे, तर याच्यामध्ये मी कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार सेंधव मीठ टाकायचं आहे. आता माझ्याकडे नेमकं संपलं होतं, त्याच्यामुळे मी आपलं पांढरंच मीठ टाकलेलं आहे, पण सेंधव मिठाचा वापर करावा. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि बॅटर असं बनवून घ्यायचं. आता याच्यामध्ये तुमच्याकडे जर का राजगिरा पीठ असेल, शिंगाडा पीठ असेल तर थोडं थोडं टाकलं तर ह्याचं बॅटर अगदी व्यवस्थित असं तयार होईल. आता हे बॅटर थोडंसं जाडं भरडं आहे, तरी एका बाजूला आपण ठेवून दिलं. आणि आता आपण भाजी थंड झालेली आहे, याचे छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. मी सिंपल असे बारीक बारीकच बनवलेले आहेत. साधारण 7-8 वडे आपले तयार होतात एवढ्या मिश्रणाचे. आणि उपवासाला साबुदाणा वडा, खिचडी, भगर हे सगळं खाऊन कंटाळा येतो. ही वेगळी अशी युनिक रेसिपी आहे, एकदा तरी जरूर ट्राय करा असं मी सांगेन. तर वडे तर बनवून झाले आपले म्हणजे गोळे. आता आपण एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
जोपर्यंत तेल गरम होते तोपर्यंत आपल्या इथं वडेसुद्धा बनवून होतील आणि तेल पण आपलं गरम होईल, म्हणजे आपल्याला तळायची प्रोसिजर चालू होईल आणि आपले वडेसुद्धा लवकर तयार होतील. तर तुम्ही या उपवासाला जरूर हे वडे ट्राय करा, खूप छान लागतात, टेस्टी आहेत. फक्त पिठं जी आहेत ना ती तुम्ही घरी न दळता विकत आणा, म्हणजे वडे छान असे तयार होतील. आता हे पीठ आपलं झालेलं आहे आणि आपलं तेलसुद्धा आता गरम झालेलं आहे, वडेसुद्धा बनवून झालेले आहेत. आता एक एक वडा घ्यायचा. आता हा वडा आपण नेहमीचा वडा कसा डायरेक्ट आपण बॅटरमध्ये बुडवतो हाताने आणि सोडतो, तर हा वडा तसा नाही करायचा, आपल्याला चमच्याने असा सोडायचा आपल्याला पिठामध्ये आणि नंतर तेलामध्ये पण चमच्यानेच सोडायचा आहे. तर आता असे सर्व वडे मी बनवून घेते. खूप सुंदर झालेली होती रेसिपी, अतिशय छान अशी होती, म्हणजे युनिक अशी आहे. तर मंडळी, आपली ही उपवासाची नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.